नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्याच्या आरोग्य विभागात साडेसहा हजार कोटींचा अँब्युलन्स घोटाळा झाल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला होता. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी रुग्णवाहिका पुरवठा करणाऱ्या दोन कंपन्यांना नियमबाह्य पद्धतीने निविदा देऊन गैरव्यवहार केल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला होता. दरम्यान राज्यातील अत्यावश्यक सेवांसाठी दावोसमध्ये एका स्पॅनिश कंपनीबरोबर करार करण्यात आला. पिंपरी चिंचवड येथील सुमित या कंपनीने त्यांना निविदा करून दिली होती, असा आरोप देखील काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी केला होता. अशातच आता पुन्हा रोहित पवार यांनी याच मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरलं आहे. त्याचबरोबर राज्याच्या आरोग्य विभागातला सर्वात मोठा घोटाळा असलेल्या अँब्युलन्स घोटाळ्यात ज्या कंपनीला टेंडर मिळाले त्या कंपनीची स्थापनाच मुळी चक्क टेंडर मिळाल्यानंतर झाली आहे. म्हणजे आधी पेपर पास झाले आणि नंतर परीक्षेचा फॉर्म भरला, असा हा सगळा सावळा गोंधळ आहे, अशी टीका देखील रोहित पवार यांनी केली आहे. एवढंच नाही तर मर्जीतल्या लोकांना काम मिळावं म्हणून सर्व कायदे आणि नियम कात्रजच्या धाब्यावर बसवणं हे बाजारातून खेकडा विकत घेण्याइतकं सोपं नाही. तरी पोखरलेल्या व्यवस्थेनं ते करून दाखवलं. पण न्यायालयाने या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतल्याने आज नाहीतरी उद्या मात्र या प्रकरणाचा भांडाफोड झाल्याशिवाय राहणार नाही, असं खुलं आव्हान रोहित पवार यांनी दिलं आहे. दरम्यान राज्य सरकारमधील अनेकांचा विरोध डावलून आणि प्रशासनावर दबाव आणून विशिष्ट आणि ब्लॅकलिस्टेड ठेकेदारांना डोळ्यांसमोर ठेवून ही टेंडर प्रक्रिया राबविण्यात आल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.